15 फेब्रुवारी रोजी बाळापूर तालुक्यात अचानक अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा काढणीला आलेला गहू, हरभरा व कांदा या रब्बी पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे तालुक्यातील हातरुण, शिंगोली व उरळ परिसरातील काढणीला आलेल्या शेती पिकांचे नुकसान झाल्याने बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. यावर्षी अस्मानी संकटात जिल्ह्यातील शेतकरी अक्षरशः भरडून गेल्याने आगामी काळात जगण्यासाठीचा मोठा यक्ष प्रश्न बळीराजासमोर उभा ठाकला आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण, बाळापूर.
यावर्षी विदर्भातील शेतकऱ्यांची परिस्थिती अक्षरशः मरणासन्न अवस्थेत पोहोचली आहे. काल अचानक वातावरणात बदल होऊन अकोला जिल्ह्यात तुफान वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपीट झालेली आहे. याआधी नोव्हेंबरमध्ये अतिवृष्टी झाली, त्याच्या आधी जून जुलैमध्ये पावसाचा खंड पडला. यामुळे शेतकरी अक्षरशः कर्जाच्या खाईत लोटला गेलेला आहे. सरकार मायबापाला एकच विनंती आहे की आमच्या शेतकऱ्यांना जगण्यास उपकृत करण्यासाठी सरसकट कुठलेही नियम निकष न लावता कर्जमाफी करण्यात यावी. ही रास्त व न्याय मागणी आहे, शेतकरी हिताची मागणी आहे. असं जर नाही केलं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि त्याच अनुषंगानं रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स ॲपवर किंवा पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीसोबत संपर्क करून तात्काळ 72 तासाच्या आतमध्ये आपल्या शेती पिकाच्या नुकसानाचा दावे टाकण्यात यावे. त्याचे वेगवेगळे माध्यम आहेत. आपापल्या कृषी अधिकाऱ्यासोबत संपर्क साधा, कृषी सहाय्यकासोबत संपर्क साधा आणि जास्तीत जास्त तक्रारी करा, असं आम्ही शेतकरी पुत्राच्या वतीनं आवाहन करतो. सरकार मायबापाच्या एकच प्रार्थना आहे की विदर्भातील शेतकऱ्यांना जगवायचं असेल तर आम्हाला सरसकट कुठले नियम निकष न लावता सरसकट कर्जमाफी करा.